नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण ह्या टॉपिकवरती आज बोलणार आहोत, यूट्यूब टॉपिकवरती, की तुम्ही यूट्यूबवरती चॅनल बनवून तुम्ही महिन्याला 1 ते 2 लाख रुपये इझिली कमवू शकता. काहीसुद्धा करायची गरज नाही, फक्त व्हिडिओ अपलोड करायचं आणि त्याला यूज आलं की पैसे ऑटोमॅटिक बँकेमध्ये पडतात. एवढं सोपं आहे यूट्यूबवर तर. पण हां, जर तुमच्यामध्ये टॅलेंट असेल, जर तुम्हाला व्हिडिओ बनवायमध्ये आवड असेल, तुम्हाला कॉन्टेंट क्रिएटर बनायचं असेल, तर तुम्ही youtube channel खोलू शकता आणि त्यावरती भरपूर पैसा छापू शकता. पण यूट्यूब चॅनलवरती ग्रो होण्यासाठी खूप टाईम लागतो मित्रांनो. असं नाही की तुम्ही आज youtube channel खोलला की लगेच तुम्हाला उद्या पैसे भेटणार, की तुम्ही आता यूट्यूबवरती एक व्हिडिओ अपलोड केला की लगेच 2-4 तासांनी त्यावरती यूज लाखोमध्ये नाही येत मित्रांनो. एवढं यूज आहे म्हणजे मी जे आहे ना, म्या किमान 1.5 वर्ष झालं यूट्यूब करतो, इंस्टाग्राम करतोय, पण आणखीन मला सक्सेस भेटली नाही. फक्त मित्रांनो टाईम लागतो, फक्त तो आपल्याला हार नसते मानायची. एखाद्या क्षेत्रामध्ये जर शिरलं तर त्यामध्ये जोपर्यंत आपण सक्सेस होत नाही तोपर्यंत आपल्याला मेहनत तिथं केली पाहिजे, तर आपण ते कुठं जाऊन सक्सेस होऊ शकतो मित्रांनो. आणि youtube channel जर तुमच्या डोक्यामध्ये आला असेल चालू करायचा तर तुम्ही बिनधास्त चालू करू शकता. पण तुम्हाला एक निष्ठ पकडावं लागेल, एक टॉपिकवरती व्हिडिओ बनवावं लागेल, एक टॉपिक धरायचा. आता तर माझं कसं आहे, आता मी एखादी गोष्ट एक्सप्लेन करू शकतो, त्यामुळं आता मी हे टॉपिक केला आहे. तर माझ्यामध्ये ही टॅलेंट आहे की मी एखाद्या माणसाला एखादी गोष्ट समजून सांगू शकतो, मग त्यामुळं मी ही ह्या प्रकारचा youtube channel बनवला आहे. पण आता तुमच्यामध्ये काय आहे, जर तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बनवाय जरा मजा येत असेल तर तुम्ही कॉमेडी चॅनल ओपन करू शकता, आणखीन एज्युकेशन चॅनल ओपन करू शकता. पण आपल्यामध्ये टॅलेंट काय आहे हे पहिल्यांदा आपण हुडकलं पाहिजे आणि त्यावरती यूट्यूब चॅनलवरती काम केलं पाहिजे. आपण सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. सक्सेसफुल मित्रांनो होतं यूट्यूबमध्ये, थोडासा टाईम लागतो, पैसा भरपूर आहे यूट्यूबमध्ये. आज तुम्ही 15 वर्ष शिकून 18,000 रुपयाची जॉब घेण्यापेक्षा ना 4 वर्ष मेहनत करून 2-4 लाख रुपये महिना तुम्ही मित्रांनो या यूट्यूबवरनं तुम्ही छापू शकता, म्हणजे कमवू शकता. 2-4 लाख रुपये महिना इझिली कमवू शकता, ह्यामध्ये काय मोठी गोष्ट नाही. जरी आपल्या यूट्यूब चॅनलला 1 लाख यूज आलं डेली तर तुम्ही मिनिमम मॅक्सिमम <coughs> पैसे तुम्ही 8 ते 9 लाख रुपये कमवू शकता. तुम्हाला खोटं वाटत असन, तुम्ही जे यूट्यूबर आहे त्यांची तुम्ही लाईफस्टाईल बघत असताना काय जणू काय सेलिब्रिटी त्यांची लाईफस्टाईल, गाडी, बंगला, घर, हाऊस, A to Z, मोठ्या मोठ्या विमानामध्ये फिरतात, ही घेतात ते घेतात, स्पॉन्सर येते, स्पॉन्सर पण असते, ह्यावरती खूप सारा पैसा आहे. फक्त एकनिष्ठवरती काम करणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या डोक्यामध्ये असेल तर आजच youtube channel चालू करा आणि आजच्या आजच व्हिडिओ बनवाय लगेच चालू करा. काय पहिल्यांदा एवढा बॅकग्राऊंड, एवढी लायटिंग बिल्टिंग नसली तरीसुद्धा काय अडचण नाही. आता हे बॅकग्राऊंड तुमच्यापाशी एवढे पैसे नसत्यान काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. डायरेक्टली तुम्ही बाहेर व्हिडिओ बनवू शकता, उन्हामध्ये जाऊन किंवा सावलीमध्ये जाऊन.
जी आपण बाहेर व्हिडिओ बनवून तुला ती सगळ्यात बेस्ट व्हिडिओ. तर हे लायटिंगचं काय आहे, लायटिंग थोडं चांगलं वाटतं त्यामुळे मी लावलं आहे, पण बाहेर ज्याची सन आहे ती एकदम बेस्ट. बाहेर ज्याची ऊन वगैरे असतं, उन्हामध्ये जर आपण व्हिडिओ शूट केला असं आपण असं कुठं बसून बाहेर जर आपण व्हिडिओ शूट केला तर त्या व्हिडिओची क्वालिटी परफेक्ट येते, ह्यापेक्षा जास्त क्वालिटी येते. काय असं नाही की पहिल्या स्टार्टला पैसे लागतात. जी तुमच्यापाशी मोबाईल फोन आहे त्याचा कॅमेरा स्टार्ट करा, त्यावरती कॉन्टेंट बनवायला चालू करा, YouTube channel खोला. तुम्हाला 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी हळूहळू त्याचा अनुभव येत जाईल आणि तुम्ही 1 ते 1.5 वर्षामध्ये मोठा यूट्यूबर बनवू शकता आणि तुम्ही खूप सारा पैसा कमवू शकता. पण तुम्हाला हे पण सांगतो, ह्यासाठी तुम्हाला मेहनत पण करावं लागेल आणि ह्याच्यावरती 100% डिपेंड राहावं लागेल, मेहनत पण करावं लागेल, तर तुम्ही ह्यावर सक्सेसफुल होऊ शकता. आणि असंच नॉलेजेबल कॉन्टेंट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून नक्की जावा. भेटू एक अशा नवीन व्हिडिओसोबत.